नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी Nagesh Holkar. तर आपण चर्चा करणार आहोत अंधश्रद्धा या विषयावर. अंधश्रद्धा हा देशाला लागलेला कलंक आहे, एक डाग आहे. कारण अंधश्रद्धेमुळे कुठलीच प्रगती होत नाही, कुठलाच विकास होत नाही. अंधश्रद्धा म्हणजे ज्ञानाची माती होय, शिक्षणाचा ऱ्हास होय, सत्याचा सत्यानाश होय, तसेच विकास आणि प्रगती यांचासुद्धा नाश होय. आणि म्हणून अंधश्रद्धेमुळे कोणतीच प्रगती, कुठलीच प्रगती होत नाही. म्हणून या अंधश्रद्धेचा मूळतः नाश झाला पाहिजे किंवा समूळ नाश झाला पाहिजे किंवा ही अंधश्रद्धा समूळ नष्ट झाली पाहिजे, तरच देशाचा विकास होईल. कारण जोपर्यंत ही अंधश्रद्धा नष्ट होत नाही तोपर्यंत कुठल्याही देशाचा विकास या प्रगती होत नाही. म्हणून ही अंधश्रद्धा मूळतः नष्ट व्हायला पाहिजे. कारण या अंधश्रद्धेमुळे मनुष्याची बुद्धीसुद्धा भ्रष्ट होते आणि बुद्धीसुद्धा भ्रष्ट होते आणि तो ज्ञान सोडून अज्ञानाच्याच मागे लागतो. तसेच त्याचा विश्वास डगमगतो आणि स्वतःवर आत्मविश्वास न राहता तो दुसऱ्याच कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवतो आणि त्या अंधश्रद्धेला तो बळी जातो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो आणि त्यामुळे त्याचं जीवन दुःखी बनतं. म्हणून सुखी जीवन त्याचं दुःखी बनतं. म्हणून या अंधश्रद्धेचा मूळतः नाश झाला पाहिजे. मनुष्य जरी आज सुशिक्षित असला या शिक्षित असला या शिकलेला असला तरीही तो अंधश्रद्धेला बळी जात आहे. म्हणून त्याची ही अंधश्रद्धा नष्ट झाली पाहिजे. तो चांगल्या रीतीने शिकलेला असला पाहिजे आणि त्याने विचार करून या सत्य काय आहे याची चौकशी करून त्याच्यावर विश्वास ठेवावा, अन्यथा ठेवू नये आणि त्याने या अंधश्रद्धेचा समूळ नाश करावा. परंतु आज तसं नाही. लोक भलत्या भलत्या गोष्टीवर विश्वास ठेवून स्वतःचा, स्वतःच्या जीवनाचा तसेच दुसऱ्याचाही सत्यानाश करत आहेत आणि देशाची प्रगतीसुद्धा खुंटत आहे. आणि कारण अंधश्रद्धा ह्या देशाची प्रगतीला बाधा आहे, विकासाला बाधा आहे. मनुष्याने वस्तू, प्राणी, ठिकाण, स्थळ, वार यानुसार अंधश्रद्धा निर्माण केलेल्या आहेत आणि तो यानुसारच अंधश्रद्धा मानतो. तो स्वतःला कधी दोष देत नाही किंवा स्वतःची चूक कधीच मान्य करीत नाही. तर तो वस्तू, ठिकाण, स्थळ तसेच अनेक ठिकाणाला तो, अनेक वस्तूला तो दोष देतो, वारालासुद्धा दोष देतो. म्हणजे प्रत्येक वस्तूलाच तो दोष देतो, पण स्वतःची चूक कधी मान्य करीत नाही आणि स्वतःला कधी दोष तो देत नाही. आत्मपरीक्षण कधीच तो करीत नाही, निरीक्षण परीक्षणसुद्धा करीत नाही आणि सत्य काय आहे हे सुद्धा तो बघत नाही. तर तो डायरेक्ट सरळ सरळ विश्वास ठेवतो आणि काम नाही झालं की मग तो त्या वस्तूला किंवा ठिकाणाला किंवा स्थळाला किंवा त्या वाराला किंवा प्राण्याला तो दोष देतो. परंतु हे सर्व चुकीचं आहे, हे सर्व मूर्खपणाचे आहे. आता समजा एखाद्या दिवशी त्याचं काम झालं नाही तर तो त्या त्या दिवसाला तो दोष देतो. कोणताही वार असो, त्या तो वाराला तो दोष देतो. त्या दिवशी त्याचं काम झालं नाही, तो म्हणतो काय आजचा दिवस अपयशी आहे, आजचा दिवस चांगला नाही, आजचा दिवस अशुभ आहे, असं तो म्हणतो. पण त्या दिवसाने त्याला काय केलं, त्या दिवसानं काय केलं, त्याची मेहनत कमी पडली असेल किंवा त्याचा एखादा अभ्यास कमी पडला असेल किंवा त्याचे ज्ञान कमी पडलं असेल, तो कमी पडला असेल, त्याची कमतरता असेल आणि त्याच्या ते आवाक्याच्या बाहेरची गोष्ट असेल, असं तो मानून घेत नाही किंवा असं समजून घेत नाही, तर तो फक्त दोष तो त्या दिवसाला देतो. परंतु हे नसतं. सर्व सर्व दिवस सारखेच असतात, सर्व दिवस सारखेच असतात. कोणताही दिवस असो, सर्व दिवस चांगलेच असतात. फक्त आपला तो गैरसमज असतो, आपला भ्रम असतो. म्हणून दिवसाला दोष देण्यापेक्षा स्वतःला दोष द्या आणि स्वतःची सुधारणा करा, जास्तीत जास्त सुधारणा करा आणि सत्य काय ते समजून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि नंतर पुढे चाला. परंतु त्या दिवसाला दोष देऊ नका. तसेच मनुष्याने एखाद्या वस्तूलासुद्धा दोष देतो. एखाद्या वस्तूच्या समजा एखाद्या वस्तूनं काम झालं नसेल त्याचं, कोणती वस्तू असो, त्या वस्तूनं त्याचं काम झालं नाही तर तो रागात म्हणतो काय अपयशी वस्तू आहे आणि ती वस्तू खाली टाकून देतो आणि त्या वस्तूला दोष देतो. परंतु स्वतःला कधी दोष देत नाही. अशा प्रकारे दिवसानुसार वारानुसार त्याने अंधश्रद्धा निर्माण केलेल्या आहेत. तसेच प्राण्याच्या याच्यावरून सुद्धा त्याने अंधश्रद्धा निर्माण केलेल्या आहेत. आता प्राण्याच्या याच्यावरून कसं, समजा एखादा व्यक्ती कुठंतरी महत्त्वाच्या कामाला जात असेल आणि त्याच्यासमोरून मांजर गेली असेल तर तो काय म्हणतो, अरे आज काम होत नाही, आज काम होणार नाही, आजचा दिवस काही चांगला नाही, कारण समोरून मांजर गेलेली आहे म्हणून आजचा दिवस अशुभ आहे, अपयशी आहे, म्हणून तो जाण्याचं टाळतो. महत्त्वाचं काम असूनसुद्धा तो जाण्याचं टाळतो किंवा थोड्या वेळानं जाण्याचं म्हणतो आणि त्याचं काम होत नाही. अशा प्रकारे मांजर आडवी गेली म्हणून तो त्या मांजरीलासुद्धा अशुभ मानतो, दिवसालासुद्धा अशुभ मानतो. अशा प्रकारे. परंतु त्या मांजरीचा काय दोष, त्या मांजरीची काय चूक, तिनं काय केलं तुमचं, तिनं काय नुकसान केलं, ती तर आपापल्या रस्त्याने जात होती, मग तिनं तुमचं काय बिघडवलं किंवा दिवसानं तुमचं काय केलं. अशा प्रकारे मनुष्य अनेक अनेक गोष्टीवरून अंधश्रद्धा मानतो आणि स्वतःचं जीवन दुःखी करतो आणि तो स्वतःही दुःखीच होतो. आणि तसेच एखाद्या व्यक्तीच्या समोरून जर मुंगूस गेला असेल तर तो त्याला फार आनंद होतो, त्याला फार आनंद होतो, कारण मुंगूस जाणं म्हणजे तो यश मानतो की काम होणे असं मानत असतो म्हणून. परंतु मुंगूस गेलं म्हणून तुमचं काम झालं आणि मांजर गेली म्हणून तुमचं काम नाही झालं, याच्यात काय आहे, ही काय आहे, ही अज्ञानीपणा नाही तर काय आहे, हे मूर्खपणा नाही तर काय आहे? तसं काही नसतं. मुंगूस गेलं म्हणून यश मिळणार आणि मांजर गेली म्हणून अपयश मिळणार असं काही नसतं. तर ते स्वतःचा तुमचा गैरसमज आहे, तुमचा भ्रम आहे, तुमचा आंधळा विश्वास आहे, तुमचा मूर्खपणा आहे, तुमचं अज्ञान आहे. मांजर जावो की मुंगूस जावो, त्या प्राण्याचा बिचाऱ्याचा काही दोष नाही. तर दोष आहे तुमचा, चूक आहे तुमची, ती मान्य करा आणि तुमचं काम एखाद्या वेळेस तुमचं काम झालं नाही किंवा एखाद्या वेळेस झालं, काम झालं असेल तर तुमचा तो हुशारपणा असेल, तुमचं ते शहाणपणा असेल, त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी जास्त मेहनत घेतली असेल, तुमच्यावर विश्वास असेल म्हणून तुमचं काम झालं. काय मुंगूस गेलं म्हणून तुमचं काम झालं असं नाही. तसेच मांजर गेली म्हणून तुमचं काम झालं नाही. त्या दिवशी तुमचा अभ्यास कमी पडला असेल, तुमचं ज्ञान कमी पडलं असेल, तुमची काहीतरी चूक झालेली असेल ना, म्हणून तुमचं काम झालं नाही. पण मग असा दोष तुम्ही प्राण्यांना देऊ नका आणि प्राण्यांना याच्यात दोषी मानू नका. तसेच मनुष्य अनेक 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 गोष्टीवरून सुद्धा अंधश्रद्धा मानतो आणि स्वतःचं जीवन तो दुःखी करून टाकतो. म्हणून मनुष्याने स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, स्वतःवर आत्मविश्वास ठेवला पाहिजे, सत्य काय हे जाणून घ्यावे. तसेच त्यानं अनेक अनेक अंधश्रद्धा तो मानत आहे. भूतसुद्धा तो मानतो, तो भूतसुद्धा मानतो, परंतु भूत जगात कुठंच नसतं, भूत नाहीच, नसतंच, परंतु तरी त्याचा भूतावर विश्वास असतो. भूत माणूसच हा भूत आहे आणि माणूसच हा राक्षस आहे. कारण तो माणूसच हा राक्षसारखं कधी कधी राक्षसारखं सैतानासारखं वागतो आणि कधी कधी भूतासारखंही करतो. म्हणून जगात कुठेही भूत नाही, ती माणसाचा भ्रम आहे, तो माणसाचा गैरसमज आहे. कुठेही भूत नाही. भित्र्या माणसालाच भूत दिसत असतं, भित्र्या माणसालाच भूत दिसतं आणि जो धीट असतो त्याला भूत कधीही दिसत नाही. आपण बघा ना, आपण कधी आपल्या सावलीलासुद्धा भीत असतो. मनुष्य आपल्या सावलीलासुद्धा अचानक दचकतो किंवा भीतो. आणि अंधारात जात असताना समजा त्याला एखादा कपडा दिसला असेल किंवा एखादी झाड हलताना दिसला असेल किंवा त्याचा गैरसमज झाला असेल आणि तो त्यालाच भूत मानतो. परंतु असं नसतं, जगात कुठेही भूत नाही. म्हणून ही एक कल्पना आहे, भूत असणे ही एक कल्पना आहे, गैरसमज आहे, भ्रम आहे. म्हणून जगात कुठेही भूत नाही. अशा प्रकारे अनेक अनेक अंधश्रद्धा मानून तो दुःखी होतो आणि आपलं जीवन दुःखी करून टाकतो. आणि या अंधश्रद्धेच्या पायी तो अनेक पैसा वेस्ट घालतो. पाखंडी भोंदू, जे लोक पाखंडी भोंदू असतात ते या लोकांना अंधश्रद्धेच्या नावाखाली लुबाडतात. आणि म्हणूनच आणि जे शहाणे लोक असतात ते सुद्धा त्या भोंदू पाखंडीच्या नादी लागून आपलं स्वतःचं नुकसान आणि लेकरांचं तसंच जीवनाचं नुकसान करून घेतात. म्हणून दर्शकांनो, अंधश्रद्धा मानू नका. तुम्ही तर शहाणे आहात, शिकलेले आहात. आजचं युग तंत्रज्ञानाचं आहे, संगणकाचं आहे, आजचं युग प्रगत आहे. म्हणून तुम्ही विचार करा, सत्य काय असत्य काय जाणून घ्या आणि नंतर विश्वास ठेवा. म्हणून सरळ सरळ तुम्ही अंधश्रद्धा मानत बसू नका. म्हणून तुम्ही लक्षात आणा, लक्षात आणा की आपण शिकलेले आहात म्हणून या गोष्टीवर विश्वास ठेवावा का, तसं नाही. म्हणून मेहनत केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही तुम्हाला काहीच भेटणार नाही. आणि काही काही जणांचा नशिबावर सुद्धा विश्वास असतो, परंतु नशीब वगैरे काही नसतं. माणूस स्वतः मेहनत करतो, स्वतः मेहनत केल्यावरच त्याला फळ भेटत असतं. कारण परमेश्वर मेहनतीला फळ देत असतं, नशिबाला देत नाही. घरी तुम्ही जर घरी नुसतं बसून राहिला आणि मला पैसा भेटेल असं म्हटला, नशिबावरच आहे, मग पैसा भेटेल न भेटं, तसं नसतं. नशीब नशीब म्हणून म्हणू नका.
कारण नशीब वगैरे तकदीर वगैरे काही नसतं. आपल्या मेहनतीमध्येच नशीब असतं, आपल्या मेहनतीमध्येच नशीब असतं. म्हणून चांगली मेहनत करा, स्वतःवर विश्वास ठेवा, सत्य काय ते जाणून घ्या आणि ज्ञानी व्हा, शहाणी व्हा, समज ठेवा, माणुसकी ठेवा आणि आपलं काम करत राहा, तर तुम्हाला फळ मिळेल. आपलं काम, तुमचं काम तुम्ही जर प्रामाणिकपणे करत राहिला, परिश्रम तुम्ही काम प्रामाणिकपणे करत राहिला तर तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. नशीब वगैरे काही नाही, नशिबानं काही भेटत नसतं, तर मेहनतीने, परिश्रमाने, आत्मविश्वासाने सर्व काही मिळत असतं. विश्वास ठेवा देवावर, श्रद्धा ठेवा देवावर, ईश्वराची कृपा म्हणा. म्हणून ईश्वरास प्रार्थना करा, ईश्वराचं नाव जपा, ईश्वराचं नामस्मरण करा आणि श्रद्धा ठेवा, ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि कोणतीही अंधश्रद्धा पाळू नका. आंधळा विश्वास कुठेही ठेवू नका, आंधळा विश्वास ठेवूच नका. तुम्ही श्रद्धा ठेवा, श्रद्धा ठेवा, चांगल्या वस्तूवर, चांगल्या गोष्टीवर विश्वास ठेवा, पण अंधश्रद्धा ठेवू नका. अंधश्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास होय, अंधश्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास होय. म्हणून अंधश्रद्धा तुम्ही मानू नका. आजचं युग प्रगत आहे, म्हणून आजच्या युगात अंधश्रद्धा मानू नका, फसवणूक करून घेऊ नका, भोंदू पाखंडीच्या नादी लागू नका आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नका. म्हणून चांगले राहा, आनंदी राहा आणि आनंदी राहा आणि सत्य काय ते जाणून घ्या आणि स्वतःचे जीवन तुम्ही दुःखी करू नका. म्हणून या अंधश्रद्धेच्या नादी लागून स्वतःचं जीवन बिघडवू नका, काहीच करू नका. म्हणून मित्रांनो, तुम्ही सत्य काय जाणून घेऊनच आणि विश्वास आहे का त्या गोष्टीवर ते बघा आणि सत्य काय ते जाणून घ्या आणि नंतरच त्या गोष्टीवर विश्वास ठेवा आणि तुमचं जीवन आनंदी रंगमय बनवा.